संगीत देवबाभळी या नाटकातून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री shubhangi sadavarte आणि संगीतकार anand oak विभक्त होत असल्याचे काहीच महिन्यांपूर्वी समोर आले होते. लग्नाच्या अवघ्या पाच वर्षांनंतर घटस्फोट घेत असल्याचे समजताच चाहत्यांना धक्का बसला. मात्र घटस्फोट जाहीर केल्याच्या अवघ्या तीन महिन्यांनंतर shubhangi sadavarte दुसऱ्यांदा लग्नगाठ बांधत असल्याचे समोर आले आहे. प्रेमाची गोष्ट मालिकेचा निर्माता सुमित माशेलकर सोबत shubhangi sadavarte आयुष्याची नवीन सुरुवात करणार आहे. या दोघांसाठी मित्रमंडळींनी नुकतंच केळवणाचं आयोजन केलं होतं. त्याचा व्हिडिओ शुभांगी व सुमितने शेअर करून चाहत्यांना आनंदाचा धक्का दिला आहे. शुभांगीने जुळली गाठ ग आणि सुमितने नवराई माझी नवसाची असं या व्हिडिओला कॅप्शन दिलं आहे. तर दोघांनीही आपल्या मित्रमैत्रिणींसह चाहत्यांचे आभार मानले आहेत. हे केळवणाचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले असून चाहत्यांकडून शुभेच्छांचा वर्षाव केला जात आहे. दरम्यान अभिनेत्री shubhangi sadavarte व संगीतकार anand oak यांनी करोना काळात लग्नगाठ बांधली होती. लॉकडाऊनचे नियम शिथिल झाल्यानंतर शुभांगी आणि आनंद लग्नबंधनात अडकले. हा लग्न सोहळा जवळचे नातेवाईक व मोजक्या मित्रमंडळींच्या उपस्थितीत दोन हजार वीस मध्ये पार पडला होता. मात्र लग्नाच्या अवघ्या पाच वर्षांनंतर anand oak यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट करत घटस्फोट घेत असल्याची माहिती दिली. anand oak यांनी तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक पोस्ट करत म्हटलं की, प्रिय मित्रांनो, मी आणि शुभांगीने काही वर्षांपूर्वीच एकमेकांच्या सहमतीनं वेगळं होण्याचा निर्णय घेतला. हे स्वीकारण्यास आम्हालाही थोडा वेळ लागला, पण आता हा निर्णय जाहीर करण्याची योग्य वेळ आली आहे. आम्ही जे क्षण एकत्र घालवले त्याबद्दल मी कृतज्ञ आहे. याचबरोबर मी शुभांगीला तिच्या भविष्यासाठी मनापासून शुभेच्छा देतो. ती उत्तम अभिनेत्री आणि खूप चांगली व्यक्ती आहे. भविष्यात जेव्हा संधी मिळेल तेव्हा आम्ही एकत्र काम करत राहू, जसं आम्ही यापूर्वीही एकत्र काम केलेलं आहे. एकंदरीत अभिनेत्री shubhangi sadavarte व संगीतकार anand oak विभक्त होत असल्याची माहिती समजताच चाहत्यांना धक्का बसला होता. मात्र आता घटस्फोट जाहीर केल्याच्या अवघ्या तीन महिन्यांनंतर शुभांगी दुसरं लग्न करत असल्याचे समोर आले आहे. तिने होणाऱ्या पतीबरोबरचा केळवणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केल्यामुळे तिच्या चाहत्यांमध्ये आनंदाचे वातावरण असून शुभेच्छांचा वर्षाव केला जात आहे. shubhangi sadavarte मूळची नाशिकची आहे. तिला लहानपणापासूनच संगीत क्षेत्राची प्रचंड आवड असून गायनकलाही तिने जपली आहे. कॉलेजमध्ये असताना शुभांगीने विविध एकांकिकांमध्ये काम करण्यास सुरुवात केली आणि संगीत व अभिनय क्षेत्रात पाऊल ठेवलं. एकांकिका करत असताना व्यावसायिक नाटकासाठी तिला विचारण्यात आले आणि तिने थेट मुंबई गाठली. प्राजक्त देशमुख लिखित दिग्दर्शित संगीत देवबाभळी हे तिचं पहिलं व्यावसायिक नाटक ठरलं आणि तिच्या करिअरला खऱ्या अर्थानं वळण मिळालं. या नाटकात शुभांगीने संत तुकारामांच्या पत्नीची म्हणजेच आवलीची भूमिका साकारलेली आहे. या नाटकाला प्रचंड प्रतिसाद मिळत असून shubhangi sadavarte आणि मानसी जोशीने साकारलेल्या रखुमाई भूमिकेचेही कौतुक होत आहे. तर anand oak यांनीच या नाटकाला संगीत दिलं आहे. केदार शिंदे दिग्दर्शित महाराष्ट्र शाहीर चित्रपटातही शुभांगी झळकली.
एकंदरीत shubhangi sadavarte हिच्या विविध भूमिकांना प्रेक्षकांचा उत्तम प्रतिसाद मिळाला आणि आता शुभांगी ही सुमितसोबत नवीन सुरुवात करत असल्याचे समजताच तिच्या चाहत्यांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि मनोरंजन क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.